जय महाराष्ट्राच्या बातमीवर शिक्कामोर्तब. विधान परिषदेत भाजपाचा सभापती हवा, भाजपा प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांचं वक्तव्य. पावसाळी अधिवेशनाचा तिसरा दिवस, शेतकरी प्रश्नी विरोधक आक्रमक होणार. बारामती गोळीबार प्रकरण, रणजित निंबाळकरांचा उपचारादरम्यान मृत्यू. शर्यतीच्या बैल खरेदी विक्रीतून झाला होता गोळीबार. राष्ट्रवादीची समन्वय समितीची देवगिरीवर बैठक. बैठकीत विधान परिषदेच्या पार्श्वभूमीवर चर्चा. अजित पवारांच्या उपस्थितीत बैठक. भाजपाच्या समन्वय समितीची बैठक, भाजपाच्या नेत्यांसह प्रभारींची उपस्थिती. महाराष्ट्र भाजपाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण बैठक. समृद्धी महामार्गावर भीषण अपघात. अपघातात सहा मृत्यू, चौघे जखमी. जालन्यातील कडवंची गावाजवळची घटना. कुमार महाराष्ट्र केसरी सूरज निकमची आत्महत्या. आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट. सांगलीतील कुस्ती क्षेत्रामध्ये हळहळ. इंद्रायणी काठ फुलला, ज्ञानोबांच्या पालखीचं आज प्रस्थान.